शिवसेना ठाणे जिल्ह्याचे मानबिंदू धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून, आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बाळ्यामामांना आम्ही निवडून आणणार हा निर्धार व्यक्त करण्यासाठी जमलेले वाडा तालुक्यातील सर्व माझ्या बंधूंना, भगिनींना आणि मातांना, दोस्तों, तुम्हें तख्त बदलना है, ताज बदलना है. तुम्हें तख्त बदलना है, ताज बदलना है, इन दाऊद के दोस्तों का राज बदलना है. मित्रांनो, देशाला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं. काही लोकांचं म्हणणं आहे की 1975च्या आणीबाणीनंतर पुन्हा स्वातंत्र्य मिळालं. अंधभक्तांचं म्हणणं आहे की 2014 साली पुन्हा स्वातंत्र्य मिळालं. 2014 सालच्या स्वातंत्र्यातून जर बाहेर पडायचं असेल तर 2024ला तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एकच निर्धार करायचा आहे की मोदी सरकार आपल्याला घालवायचं आहे, भाजपला पराभूत करायचं आहे. यासाठी फार काही करायला लागेल अशातली गोष्ट नाही. मी फक्त दोन तीनच गोष्टी तुम्हाला सांगेन. पैकी दोन रामायणातल्या आहेत आणि एक शिवकालातले आहे. आज आपण सर्वजण बाळ्यामामा निवडून आले पाहिजेत यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. 5 वाजल्यापासून, माझ्या माहितीप्रमाणे 4 वाजल्यापासून आहात. तर हा तुमच्या मनाने केलेला निर्धार आहे. 10 वर्ष आपण भाकरी तव्यावर ठेवलेली भाकरी करपते, तिला फिरवली पाहिजे. माझ्या माता भगिनी समोर बसलेल्या आहेत, त्यांना भाकरीचं ज्ञान माझ्यापेक्षा जास्त आहे, कारण त्या भाकरी बनवतात आणि मी भाकरी खायचं काम करतो. तरी भाकरी तव्यावर तशीच ठेवली तर ती करपते. भाजपची भाकरी आपण 10 वर्ष तव्यावर ठेवलेली आहे आणि आता ती जळल्याचा वास यायला लागलेला आपल्याला आहे. आणि म्हणून आपल्याला ती भाकरी फिरवायची आहे. ही फिरवण्यासाठी काय करायचं आहे? ही फिरवण्यासाठी फार काही करायचं नाही. तुम्ही या ठिकाणी या तालुक्यातील जेवढी माणसं जमलेले आहात प्रत्येकाने एकच काम करायचा, दिवसातून फक्त 10 माणसांना सांगायचं. आता एकच नारा, बाल्यामामा हमारा प्यारा, हे एवढंच सांगायचं आहे. आणि हे सांगण्यासाठी आपल्याला कुठे तिकीट काढून जायची गरज नाही, कुठली बस पकडून जायची गरज नाही. आपल्या गावातील माणसांशी आपल्याला बोलायचं आहे. आणि ज्या काही लोकांच्या सूचना असतील त्या सूचना आपल्याला अंमलात आणायच्या आहेत. मग काही आपल्या चुका असतील, काही आपला विसराळूपण असेल, अन्य काही असेल, पण त्या आपल्याला चुका लक्षात घेऊन त्या आपल्याला त्या सुधारायला पाहिजेत, आपण तसं बदलायला पाहिजे.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं आणि स्वराज्य उभं केल्यानंतर त्या अज्ञात वेशामध्ये स्वराज्यामध्ये माझ्याबद्दल काय काय चर्चा चालू आहे ही चर्चा ऐकण्यासाठी ते असे फिरत होते. एका वस्तीवर गेले, तिथं अशा 10-20 झोपड्या होत्या. एका झोपडीत गेले, ज्या झोपडीमध्ये एक वृद्ध माता होती. तिने राजांना बसायला दिलं, तिलाही माहीत नाही राजा आहेत म्हणून. राजांना बसायला दिलं तिने आणि बसायला दिल्यानंतर बसले. तिने आग्रह केला की बाळ माझ्या घरी आलास तर 2 घास खाऊन जा. महाराज बोलले ठीक आहे, खाऊन जातो. म्हणून तिने भात वाढलं आणि भातावर वरण वाढत असताना आपल्याकडे एक थोडासा म्हणजे एक पद्धत होती की भातावर वरण टाकताना भाताला थोडासा खड्डा करायचो आपण की वरण बाहेर गेलं नाही पाहिजे म्हणून. आणि तिने वरण टाकलं, राजांनी खड्डा केलेला नव्हता आणि पटदिशी त्या माऊलीच्या तोंडातून शब्द निघाले, अरे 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 माझ्या राजा, तू पण माझ्या शिवाजी राजासारखाच आहेस. प्रश्न पडला महाराजांना की काय झालं नेमकं. तर शिवाजी राजांनी एवढे मोठे गडकोट किल्ले घेतले पण त्यांची डागडुजी कुठे केलेली नाही, कुठं बुरुज कोसळलेला आहे, कुठं हे केलेलं आहे, ते केलं आहे. आणि ते शब्द महाराजांनी आपल्या हृदयात साठवले. तिथून आल्यानंतर सगळ्या किल्ल्यांची डागडुजी केली, दुरुस्ती केली की गनिमाला आतमध्ये येता येणार नाही. म्हणजे एका राजाने एका त्या वृद्ध मातेचं ऐकलं. आपण पण कोणाचं तरी ऐकलं पाहिजे, फक्त सांगणारे जे लायकी काय त्या ते ओळखून आपण ऐकलं पाहिजे. तर ही एका म्हातारीने दिलेली सूचना राजाने केल्यानंतर त्याच्यानंतर 365 किल्ले आजही अभेद्य आहेत. आजही आपले गडकिल्ले आहेत. ते म्हणजे ह्या गडकिल्ल्यांनी सतत आपल्या छातीचा कोट करून तोफेचे गोळे झेललेले आहेत, म्हणून ते थोडेसे आपल्याला नादुरुस्त दिसतात. पण आपण जर तिकडे गुजरात, राजस्थान, मेवाड, मारवाड तिकडे गेलो, तिथल्या किल्ल्यांना कुठेही हात लावला नाही. हे प्रतीक आहे, शरणागतीचं प्रतीक आणि स्वाभिमानाचं प्रतीक. महाराष्ट्र हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला असं सांगेन की आपल्यामध्ये निष्ठा असली पाहिजे. निष्ठा नसेल तर काहीच चालणार नाही. ती निष्ठा असावीच लागते. राम आणि रावणाचं युद्ध चालू असताना त्या युद्धामध्ये एक दिवशी कुंभकर्णाने एका वानराला पकडलं, असा हातामध्ये पकडलं. कुंभकर्णाचा पंजाही तेवढा मोठा होता. त्याने त्या वानराला पकडलं आणि सांगितलं, तू बोल, तू रामाचा की रावणाचा? तर तो वानर बोलतो की मी रामाचा. नाही, तू रावणाचा असा बोल, नाही तर तुला दाबून असा मारून टाकीन लगेच. त्या वानराने विचार केला की रामाचा म्हणून मरण्यामध्ये जो आनंद आहे तो रावणाचा म्हणून जगण्यामध्ये आनंद नाही. का? तर त्या वानरामध्ये निष्ठा होती. त्याने सांगितलं नाही, मला मारलंच तरी चालेल पण मी रामाचा आहे. कुंभकर्णाने मुठ्ठी आवळली, वानराच्या तोंडातून रक्त आलं आणि वानर गतप्राण झाला. त्या वानराचं नाव काही कोणाला माहीत नाही, पण 5000 वर्षानंतर लोक त्या वानराचं उदाहरण देतात, त्याच्या निष्ठेचं उदाहरण देतात. तिसरी गोष्ट अशी आहे की काम तुम्ही तुम्हाला झेपेल तेवढंच करा. तुम्हाला जर काम 10 किलो वजनाचं झेपणार असेल तुम्ही 100 किलो बोजा डोक्यावर घेऊ नका. समजा उदाहरणार्थ तुम्हाला 5 घरामध्ये जर लोकांशी बोलता येत असेल, त्यांना कन्व्हिन्स करता येत असेल तेवढेच करा. तुम्ही 2 गावं डोक्यावर घेऊ नका. रामाचं आणि ते युद्ध चालू असताना रामाला रस्ता नव्हता, मग त्यांनी त्या समुद्रावर सेतू बांधायला घेतला. सेतू बांधायला घेतल्यानंतर सगळे लोक म्हणजे वानर सेना होती, कोणी दगड धोंडे लाकडं वगैरे सगळे आणून टाकत होती आणि हे सगळं काम एक खार झाडावरून बघत होती. खारीने बघितलं की एवढी सगळी लोकं काम करतात, कोणी झाड आणून टाकतं, कोणी दगड आणून टाकतं, कोणी माती आणून टाकतं. काम चांगलं आहे, राम लंकेला पोचणार आहे, त्याला मीही मदत केली पाहिजे. मग खारीच्या मनामध्ये विचार आला की याच्यात मी पण थोडीशी माती टाकेन. खारीच्या हाताचे पंजे किती मोठे असतील, चिमूटभर मातीसुद्धा येत नसेल त्याच्यामध्ये, पण ते चिमूटभर माती घेऊन खार तिथे जायची आणि पाण्यामध्ये टाकायची. आता खारीच्या मातीने सेतू बांधला नाही, परंतु खारीची भावना उदात्त होती म्हणून सेतू पूर्ण झाला. रामाचं सैन्य लंकेमध्ये गेलं आणि रावणाचा नायनाट केला. त्या मोठ्या कामामध्ये एवढीशी केलेली मदतसुद्धा 5000 वर्ष लोकांनी लक्षात ठेवलेली आहे. म्हणून सत्कर्म कधी तुम्ही कराल ते सत्कर्म वाया जात नाही. बाळ्यामामाने सुद्धा काही लोक सांगतात बाळ्यामामाने 10 पक्ष बदलले, पण माझा दावा आहे की जर 35 वर्षे त्याच्या राजकारणात गेले असतील तर 30 वर्ष आमच्यासोबत आहे, 30 गेले असतील तर 25 आमच्यासोबत आहे. मग आमच्यासोबतली वर्ष आम्ही मोजायची का आमच्यासोबत नसलेली वर्ष मोजायची? 30-35 वर्षामध्ये बाळ्या इकडून तिकडून शिवसेनेशी संबंधित होता, शिवसैनिकांशी संबंधित होता आणि प्रत्येक गावामध्ये म्हणजे वाडे तालुक्यातील असो, शहापूरचे असो, प्रत्येक म्हणजे संघटनेच्या व्यतिरिक्त जी काही माणसं आहेत त्यांना त्याचा स्पर्श झालेला आहे. आज ती माणसं सगळी शड्डू ठोकून उभे आहेत. जिथं जातो तिथं ते लोक सांगतात नाही आपला अबकी बार बाल्यामामा से हमारा प्यार, बस अशा पद्धतीने लोक सांगतायत. आणि आज तुम्हाला काही जास्त काम करायचं नाही, लोक तयार आहेत, त्यांना फक्त सांगा की चल बाळ्यामामाला मत टाकायचं आहे, तुम्हाला कोणी नाही बोलणार नाही. आणि जर काही तुम्हाला अडचणी आल्या तर निश्चितपणाने तुम्ही तुमच्या इथल्या वरिष्ठांना कळवा, त्या अडचणी सगळ्या पूर्णपणे आपण काढून टाकू. याचं कारण या मोदी सरकारला आणण्यासाठी आम्ही कंबर कसलेली होती. म्हणजे आम्ही मोदीवर फिदा होतो, फिदा. मोदी आला पाहिजे, काँग्रेस गेली पाहिजे. परंतु मोदी आल्यानंतर जो काही आमचा भ्रमनिरास झाला, व्यक्तिगत मी 1914 सालच्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर मी नाराज आहे मोदीला. 2019ला केवळ पक्षप्रमुखांचा आदेश म्हणून त्यांचं काम केलेलं आहे. याचं कारण त्यांच्या आचारसंहितेप्रमाणे जो त्यांचा सोबती असेल त्या सोबत्याचा बळी पहिले द्यायचा. आणि म्हणून 2014च्या जी विधानसभेची निवडणूक झाली त्या विधानसभेच्या निवडणुकीला सगळे संकेत, सगळे नियम पायदळी तोडून त्यांनी शिवसेनेशी युती तोडली आणि देशभरातून जेवढी जेवढी माणसं म्हणजे गुजराती असतील, मारवाडी असतील, त्यांना मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये बोलून शिवसेनेला कसं पराभूत करता येईल याच्याकडे त्यांनी लक्ष केंद्रित केलं. पण तुमच्या आमच्या नशिबाने आपला नेता फार म्हणजे जहाल नसेल पण अत्यंत बुद्धिमानी नेता आपल्याला मिळाला आणि त्यांनी बाळासाहेब नसताना एकट्याच्या जीवावर 63 आमदार निवडून आणले. ही पण गोष्ट काही साधी नाही. आज ज्या परिस्थितीतून नेतृत्व चाललेलं आहे त्या परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस मग कुठल्याही जाती धर्माचा असेल. परवा दिवशी एक मुलाखत झाली, एका शेतकऱ्याला विचारलं गेलं की तुम्हाला मोदीने शेतकरी सन्मान योजना दिली, त्याचं म्हणणं दिली. तुम्हाला 6,000 रुपये दिले, त्याचं म्हणणं दिले, मग तुम्ही मोदीला मत देणार का नाही देणार? त्याने सांगितलं नाही देणार. मग तुम्ही काय देणार नाही, तुम्हाला 6,000 देत आहे. 6,000 त्यांनी मला दिले, माझे 12,000 त्याच्या अंगावर आहेत. पहिले 15 लाख आहेत ते तर बुडवल्यात, पण 12,000 कसे त्याच्या अंगावर? शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी 1 लाखाचा सामान खरेदी करतो वर्षभरामध्ये, त्याच्यावर 18% GST लावली. म्हणजे 18,000 रुपये पहिले माझ्या खिशातनं काढून घेतले आणि मला 6,000 रुपये दिले. अशा प्रकारच्या फसव्या योजना घोषणा राहिला म्हणजे प्रश्न राम मंदिराचा. गुरुजी, तुम्ही राम मंदिराचा प्रश्न इथं म्हणजे उपस्थित केला. राम मंदिराचे खरे शिलेदार हे व्यासपीठावर बसले ते आहेत. आम्ही सगळ्यांनी गावागावात जाऊन त्या रामशिला आम्ही फिरवलेल्या आहेत. म्हणजे 25 रुपये 50 रुपयाच्या अशा पावत्या आम्ही फाडून त्यांना पैसे जमा करून दिले आहेत. जे राम मंदिर बांधलं सांगतात ना, त्यांनी राम मंदिर कधी बघितलं पण नाही. आयुष्यात गावातल्या राम मंदिरात जात नाही ते राम भक्त. असं कसं होईल? आमचं जय श्रीराम, हाताला काम, आणि ते काम असेल ते कामाला दाम. आज रोजगार हमीच्या लोकांना काम दिले जाते, पैसे मिळत नाहीत. आणि आमच्या 2-2, 3-3 महिने पैसे मिळत नाहीत पगाराचे. त्याने आपला संसार कसा चालवायचा? आमचा शेतकरी, आणि एकमेव शेतकरी असा आहे की या जगाच्या पाठीवर टाटाने त्याचं प्रोडक्शन काढलं, किंमत टाटा ठरवतो. बिर्लाने त्याचं प्रोडक्शन काढलं, किंमत बिर्ला ठरवतो. म्हणजे कमीत कमी दारू भट्टी करणारा माणूस तो पण दारूची बाटली किती रुपयाला विकायची याची किंमत तो ठरवतो. परंतु शेतकरी हा जमिनीतून शेत पीक घेतो, त्याची किंमत ठरवण्याचा अधिकार त्याला नाही. त्याच्या पिकाची किंमत दलाल ठरवतो. ही पद्धत कुठेतरी आता बदलली पाहिजे. या पद्धतीला बदलण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा नवीन सरकार आणावं लागेल. आणि नवीन सरकार आणताना डोक्यामध्ये एकच ठेवा की हे मोदी सरकार घालवायचं, कारण हे तुम्हाला 2 लाख रुपये कर्ज नाही माफ करत, हजारो कोटी रुपयाचं म्हणजे जे चोर आहेत, लफंगे आहेत, त्याच्यातले मला वाटतं 3-4 तर मोदी आडनावाचे आहेत, त्यांचे भाऊबंद आहेत असं नाही मी बोलत, पण ते तसे आहेत. त्यांना कर्ज माफ होते, त्यांना सगळं दिलं जाते, विमानतळ त्यांना दिलं जाते. आणि आता आमच्या शाळा आहेत ना, आमची चिलीपिली जी शाळेमध्ये शिकतात त्या शाळासुद्धा भाडेतत्वावर देणार आहे. वर्ष 2 वर्ष त्या शाळांना चांगली रंगरंगोटी केली जाईल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असे कॉज आहेत की तुम्ही कुठंच त्यांची तक्रार करू शकत नाही आणि त्यांच्या केलेल्या तक्रारीमध्ये शासन हस्तक्षेप करू शकत नाही, अशी अट त्याच्यामध्ये घातलेली आहे. आज संविधान बदलणार आहेत असं आपण बोलतोय. आज मुख्यमंत्री बोलत होते, कोणी सांगितलं संविधान बदलणार आहे? तर तुम्हाला कोणी विचारणार आहे का बदलताना? तुम्हाला तुमचे जे 10, 12, 13 जे काही खासदारकी सीट होते त्या मिळत नाहीत, तर तुमचं कोण ऐकणार आहे तिथं? आणि म्हणून हे सगळं बदलायचं असेल तर आपल्याला बदललं पाहिजे. आपल्याला बदलताना आपण मनामध्ये एकच निश्चय घेतला पाहिजे की येणारी 20 तारीख ह्या जगामध्ये एक आमूलाग्र बदल घडवून आणणारी, म्हणजे 20 तारखेपासून ज्या काही निवडणुकी तारखा आहेत त्या जगाला बदल दाखवणार आहे. कारण हे जे राज्य आहे हे राज्य गुंडांचं राज्य याच्यासाठी आहे की बाळ्यामाला उमेदवारी मला वाटते मिळली नव्हती, तेव्हापासून त्याची तयारी चालली. कुठल्या गोडाऊनवर कारवाई करायची, त्यांची गोडाऊनवर कारवाई काही करता येत नाही तर काय केलं असेल, एक रस्ता होता, रस्ता तिथं तो रस्ता म्हणजे फॉरेस्टच्या जागेतून आहे म्हणून तो रस्ताच उघडून टाकला. अशानं काही होत नाही. त्याने पण सगळी बंदोबस्त करूनच तो उभा राहिले आणि आम्ही सगळे लोक आता त्याच्यासोबत आहोत. त्यामुळे बाळ्यामांच्या काहीही वाकडं होऊ शकणार नाही याची आम्ही सर्वजण दक्षता घेणार आहोत. आणि तुमच्या सगळ्यांच्या या हजारो मुठी जर वळल्या गेल्या तर निश्चितपणे एक वेगळी ताकद निर्माण होईल आणि ही ताकदच बाळ्यामांची जी तुतारी आहे या तुतारीचा आवाज दिल्लीपर्यंत जाईल असं मला वाटतंय. आजच्या दिवशी बाळ्यामाला शुभेच्छा, ते निवडून येवोत, भरघोस मताने निवडून येवोत, पण निवडून येवोत अशी आमची अपेक्षा आहे. आई जगदंबेला प्रार्थना करतो की एक वेळ बाळ्यामा मागे पडला, दुसऱ्या वेळ पडला, आता बाळ्यामा मागे पडता कामा नये. आई जगदंबेला असं सांगेन की आता बाळ्यामा मागे पडलं तर तूच मागे पडली, तू बाई दार उघड असंच सांगेन. एवढं बोलून मी तर थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.